जगात कोणत्याही देशाकडं सोनं किती आहे हे सर्वात महत्वाचं असतं आणि म्हणून सर्वात जास्त सोनं राखीव असलेला देश म्हणजे अमेरिका, 8000 टनांपेक्षा जास्त आहे. त्यानंतर सेकंड क्रमांकावर जर्मनी, थर्ड क्रमांकावर इटली आणि विशेष म्हणजे भारत जगात आठव्या क्रमांकावर आहे. आणि भारताकडं जे परकीय, जसं आपण चलनाबद्दलचा विचार करतो तसं सोनं किती आहे, तर सोनं 880 टन एवढं सोनं आहे. बरं, हे सोनं असणं का जरुरी आहे? कारण तुमच्या देशाच्या चलनाची व्हॅल्यू, आपल्या आयात निर्यात बद्दलचं मूल्य, आपल्या रुपयाचं मूल्य हे सगळं डिपेंड करतं तुमच्याकडं सोनं किती आहे त्यावर. कारण या कोणत्याही चलन व्यवहारासाठी, चलन मूल्यासाठी सोनं राखीव असणं हे देशाच्या इमेजसाठी खूप महत्वाचं असतं. म्हणून जेव्हा आपला रुपया घसरतो किंवा कोणत्या देशाच्या चलनाचं मूल्य घसरतं तेव्हा तो देश आपल्याकडं सोनं हे राखीव किती आहे हे सांगतो, ज्यामुळे देशाची आणि परदेशाची आपल्या प्रती इमेज जास्तीत जास्त बिल्डअप आणि विश्वास वाढतो. म्हणून आपल्याकडं सोनं किती जास्त आहे हे खूप महत्वाचं.